शेवटच्या क्षणापर्यंत पायलट्सचं जे बोलणं झालेलं आहे ते बोलणं त्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. सो त्या बोलण्यातनं काही अंदाज बांधता येतात की शेवटच्या या क्षणामध्ये यांचं ATCशी आणि इतर काय बोलणं झालेलं आहे. तो एअरक्राफ्टचे जे सगळे पॅरामीटर्स असतात ते पॅरामीटर ते रेकॉर्ड करतं की बाबा याच्यात इंजिनचं टेम्परेचर काय होतं, याच्यात सगळेच जे महत्वाचे तांत्रिक पॅरामीटर्स आहेत ते त्याच्यात रेकॉर्ड केले जातात. पॉलिटिकल कुठले निष्कर्ष काढण्याची त्यांना गरज नाहीये. ते फक्त आणि फक्त काय तांत्रिक बिघाड होता, कोणाची चूक झाली, काय काय फॅक्टर्स काम करत होते, याचं तांत्रिक विश्लेषण करून जबाबदारी निश्चित करतात.
सर, हा Black Box एक आमच्या एक सामान्य प्रेक्षकांसाठी सांगा, Black Box नक्की काय असतो आणि तो या सगळ्या चौकशीमध्ये नक्की काय जबाबदारी?
हे मेनली CVR आणि FDR असतात. CVR is a cockpit voice recorder, FDR is a flight data recorder. कॉकपिटमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत पायलट्सचं जे बोलणं झालेलं आहे ते बोलणं त्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. सो त्या बोलण्यातनं काही अंदाज बांधता येतात की शेवटच्या या क्षणामध्ये यांचं ATCशी आणि इतर काय बोलणं झालेलं आहे याचे अंदाज बांधता येतात. ते इन्व्हेस्टिगेशनला एक दिशा देते. फ्लाईट डेटा रेकॉर्डर जो आहे तो एअरक्राफ्टचे जे सगळे पॅरामीटर्स असतात ते पॅरामीटर ते रेकॉर्ड करतं की बाबा याच्यात इंजिनचं टेम्परेचर काय होतं, याच्यात सगळेच जे महत्वाचे तांत्रिक पॅरामीटर्स आहेत ते त्याच्यात रेकॉर्ड केले जातात आणि त्याच्यातनं त्या क्रॅशच्या वेळेला त्या पॅरामीटरचा अंदाज त्याच्यामध्ये जवळजवळ तासाभराचं रेकॉर्डिंग पूर्वीचं पण मिळतं किंवा याच्यात त्याने काय सिग्नल दिलेले होते का, ते कोणाकडून दुर्लक्षित राहिलेत का, याच्यात कोणत्या नेमक्या इक्विपमेंटमुळे याच्यामध्ये ही घटना झालेली असू शकते, हे त्या रेकॉर्ड केलेल्या पॅरामीटरमधनं बघता येतं.
सर, जेव्हा हा अपघात झाला तेव्हा तुम्ही म्हणता तसं लाख लिटर जवळपास पेट्रोल किंवा क्रूड, सॉरी, फ्युएल त्याच्यामध्ये होतं. तर अशा वेळेस मोठा स्फोट होतो किंवा समुद्रामध्ये असं विमान पडतं, तरी हा Black Box सुरक्षित कसा राहतो?
त्याचे वेगळ्या प्रकारे त्याला सांभाळलेलं असतं. त्याचं मटेरियल त्या प्रकारे सांभाळलेलं असतं. पूर्वी फारच सर्रास असं व्हायचं की तो ब्लॅक बॉक्स सुद्धा, म्हणजे हे सगळे दोन्ही CVR FDR सुद्धा नष्ट व्हायचे त्या याच्यानंतर. पण आता मात्र तसं होत नाही. बहुतांश वेळेला, म्हणजे माझ्या तरी ऐकण्यात नाही, बहुतांश वेळेला ते रिकव्हरच होतात. कितीही मोठ्या ब्लास्ट नंतरही ते जळून जात नाहीत. या प्रकारे त्याला पोझिशन केलेलं असतं आणि मलाही माहिती मिळाली की सुरक्षित त्याला रिकव्हर केलेलं आहे.
हो, केलेलं आहे. या दुर्घटनेतला Black Box तरी रिकव्हर झालेला आहे.
ते असेच आता डेव्हलप केलेत की जे मोठ्या ब्लास्ट नंतर किंवा याच्यानंतरही शोधले जाऊ शकतात आणि सुरक्षितही राहू शकतात. त्यातला डेटा मुख्यतः सुरक्षित राहू शकतो.
आता या सगळ्या ओके. या सगळ्या चौकशीला आणि या सगळ्या निष्कर्षाला तुमच्या अंदाजानुसार किती कालावधी लागू शकतो?
3 महिने तरी किमान लागलेच पाहिजेत.
मिनिमम 3 महिने लागतात.
मल्टिपल एजन्सीज इन्व्हॉल्व आहेत. हे प्रत्येकजण आपापले निष्कर्ष वेगळे काढतील. मग त्या निष्कर्षातनं कॉमन निष्कर्षाला काही येता येतंय का आणि जबाबदारी निश्चित करता येते का की नक्की कशामुळे झालं. 3 महिने तरी लागतील, याच्यात खूप काम इन्व्हॉल्व आहे. सो रातोरात कुठल्या निष्कर्षाचं कोणी अपेक्षा करू नये. म्हणजे मी काही रेग्युलेटर नाही, सो मी तर माझी इच्छा अशी असेल की 24 तासात लागले पाहिजे. पण ते मला वाटतं की किमान इतका कालावधी तरी त्यांना दिला पाहिजेच.
ओके. पण हे निष्कर्ष निघाल्यानंतर, जबाबदारी निश्चित झाल्यानंतर मग पुढे काय होणार?
भारत सरकारचं याच्यासाठी स्वतंत्र तपास यंत्रणा आहे, जी तपास यंत्रणा अगदी मिनिस्ट्रीला सुद्धा बांधलेली नाही. ती स्वतंत्र आणि स्वायत्त तपास यंत्रणा आहे जी एअर ऍक्सिडेंट्सचे इन्व्हेस्टिगेशन करते. सो तिचा रोल लिमिटेड आहे. तो रोल लिमिटेड या अर्थाने मी म्हणतोय की जसं तुम्ही म्हणालात तसं की पॉलिटिकल कुठले निष्कर्ष काढण्याची त्यांना गरज नाहीये. ते फक्त आणि फक्त काय तांत्रिक बिघाड होता, कोणाची चूक झाली, काय काय फॅक्टर्स काम करत होते, याचं तांत्रिक विश्लेषण करून जबाबदारी निश्चित करतात. सो ती यंत्रणा याच्यामध्ये काम करेल आणि मग ज्याच्यावर जबाबदारी निश्चित होईल त्यांच्यावर पुढील कारवाई जी आहे ती आपल्या रेग्युलर लिगल प्रोसेस प्रमाणे चालू राहील.
निश्चित करणार.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.